मी सर्वांना एक गोष्ट सांगू इच्छितो की आम्ही जेव्हा शिर्डीला गेलो होतो, पण येत्या वेळेस काय झालं, हे समृद्धी महामार्ग आहे. आम्ही समृद्धी महामार्गावर वरती गेलो, पण शिर्डीहून परभणीला येत्या वेळेस जालना मार्ग पकडायचा, तर आमच्या थोड्या चुकीमुळे आम्ही दुसराच मार्ग पकडला आणि मुंबईद्वारे गेलो. तिथे काही कळायलाही मार्ग नाहीये. जवळपास 150 किलोमीटर लांब गेलो आणि परत 150 किलोमीटर आलो. जवळपास हे पूर्ण अंतर 300 किलोमीटर. तर त्यामुळे सर्वांना विनंती आहे की बाबा अगोदर विचारपूस करा. गुगल मॅप वर जरी टाकला तुम्ही, परंतु बघा की बाबा आपली ही जशी आमची फजिती झाली तशी तुमची होऊ नये. तर सर्वांना विनंती आहे की गुगल मॅपवर डिपेंड न राहता तुम्ही अगोदर व्यवस्थित माहिती घ्या आणि मग या मोठ्या समृद्धी महामार्गाने या. तर हा बघू शकता आपण, एवढा मोठा एक समृद्धी महामार्ग आहे आणि कुठल्याही प्रकारचं तुम्हाला कोणाला विचारायलाच हे नाही. त्यामुळं अगोदर पूर्व जर माहिती घेतली तर आपण या ठिकाणी सुरक्षित प्रवास करू शकतो. ओके, तर ही धन्यवाद.